नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक ड्रायफ्रूट सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला रात्रीचं जास्त वेळा लघवीला उठावं लागणार नाही. आपण कधी विचार केला आहे का की मूठभर सुकामेवा खाण्याची एक छोटीशी सवय आपल्याला रात्री 2-3 वेळा जागं करण्याचं कारण ठरू शकते? हे ऐकायला आपल्याला खूप साधंसुधं वाटतं, पण आपल्या वडीलधाऱ्यांपैकी अनेकांसाठी ही सवय नकळतपणे त्यांच्या झोपेमध्ये अडथळा आणत आहे. दिवसभराच्या कामानंतर तुम्ही सुद्धा शांत झोप इच्छिता आणि शांत झोपेच्या आशेने अंथरुणावरती पडता, पण तुमच्या मूत्राशयाचे काही वेगळेच बेत असतात. रात्रभर तुमची झोपमोड होत राहते, तुमची झोप तुटते, शरीराला थकवा जाणवतो आणि सकाळ ताजीतवानी वाटत नाही. पण यात एक आशेचा किरण आहे. काही सुकामेवा प्रत्यक्षात मूत्राशयाला शांत करू शकतो, तर काही नकळतपणे त्याला उत्तेजित करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शांत झोपेसाठी मदत करणारे 5 प्रकारचे सुके मेवे आणि सूर्यास्तानंतर टाळावेत असे 5 प्रकारचे सुके मेवे यावर सविस्तर बोलणार आहोत. हे बदल खूप छोटे आहेत, पण ते खूप मोठा दिलासा देऊ शकतात. सुरुवात करण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला तुमचं वय सध्या काय आहे, कृपया कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्या मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आपल्या दिवसातील एक छोटा क्षणही आपल्यासाठी खूप मोलाचा असतो. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त ठरली तर कृपया ही माहिती उपयुक्त आहे असं सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपल्यापैकी अनेकांना झोपेत एक बदल जाणवू लागतो. तुम्ही रात्री शांत झोपेच्या आशेने झोपता, पण मध्यरात्री साधारण 1 वाजता लघवीची भावना होते आणि मग पुन्हा पहाटे 3 वाजता आणि कदाचित सूर्योदयापूर्वी एकदा आणखी. ही केवळ वाढत्या वयाची गोष्ट नाही, तर तुमचं शरीर तुम्हाला समजून घेण्याची विनंती करत आहे. वयाच्या 60नंतर आपली किडनी थोड्या हळूहळू नाजूक गतीने काम करू लागतात. ती तिचे काम करत असते, पण शरीरातील द्रवांचे संतुलन बदलते. विशेषतः रात्रीच्या वेळी व्हॅसोप्रेसिन नावाचं एक हार्मोन, जो झोपेच्या वेळी शरीरामध्ये पाणी टिकवून ठेवण्यास मदत करतो, तो वयानुसार कमी होऊ लागतो. याचा अर्थ रात्रीच्या वेळी जास्त लघवी तयार होते, नेमक्या त्याच वेळी जेव्हा तुमच्या शरीराला गाढ विश्रांतीची गरज असते. त्याच वेळी मूत्राशयाभोवतीच्या नसा पूर्वीपेक्षा अधिक संवेदनशील होतात. अगदी थोडीशी लघवी जमा झाली तरी मूत्राशय तुमच्या मेंदूला जागे व्हा असा संदेश पाठवतो. तरुणपणी मूत्राशय संयम ठेवत असे, आता ते अगदी लहान दाबावरही पटकन प्रतिक्रिया देतं. काही विशिष्ट पदार्थ, विशेषतः तेलकट किंवा खारट किंवा मग सुकामेवा, जे नैसर्गिक लघवीचे प्रमाण वाढवतात, ते ही समस्या नकळतपणे वाढवू शकतात. ते निरुपद्रवी वाटू शकतात, पण संध्याकाळी उशिरा खाल्ल्यास ते मूत्राशयाला हळुवारपणे त्रास देतात किंवा मग किडनीला जास्त उत्तेजित करतात. म्हणूनच 60नंतर तुम्ही काय खाता आणि केव्हा खाता हे निवडणं खूप महत्त्वाचं बनतं. हे अन्न टाळण्याबद्दल नाही, तर तुमच्या शरीराची नवीन लय समजून घेणं आणि हळूवार सवयींना त्याचा आदर करणं याबद्दल आहे. आता पाहूया रात्रीची लघवी टाळण्यास मदत करणारे 5 प्रकारचे सुके मेवे. पहिला आहे बदाम.
तुमच्या मूत्राशयासाठी एक सौम्य शामक. बदामाचे आपल्या घरामध्ये नेहमीच एक विशेष स्थान राहिलं आहे, विशेषतः वडीलधाऱ्यांसाठी ज्यांना शरीरामध्ये ताकद आणि शांतता दोन्ही हवी असते. बदामामध्ये मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणामध्ये असतं. हे दोन्ही पोषक तत्व मूत्राशयाभोवतीच्या स्नायूंना आराम देण्यास मदत करतात. जसजसं वय वाढतं तसतसं हे स्नायू अधिक प्रतिक्रियाशील होतात आणि बदाम त्यांना शांत राहण्यास मदत करतात, जरी मूत्राशय पूर्णपणे भरलेलं नसलं तरी. याचा अर्थ रात्री मूत्राशयाकडून चुकीचे संदेश येणे कमी होतं आणि झोप अधिक गाढ आणि शांत लागते. बदाम रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासही मदत करतात, ज्यामुळे रात्री ऊर्जेच्या चढउतारामुळे होणारी अस्वस्थ झोप कमी होते. जर तुम्हाला मधुमेह किंवा मधुमेहाची पूर्वस्थिती असेल तर झोपेच्या दरम्यान तुमचं शरीर स्थिर ठेवण्यासाठी हे विशेषतः उपयुक्त आहे. बदाम खाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 5 ते 7 बदाम रात्रभर पाण्यात भिजवून ठेवणं, सकाळी त्यांची सालं काढून संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारामध्ये खाणं. फ्रीजमधील थंड बदाम खाणं टाळा, कारण थंड पदार्थ वडीलधाऱ्यांच्या शरीरातील पचनक्रियेमध्ये अडथळा निर्माण करू शकतात. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मखाना. सर्वात गाढ झोपेसाठी सर्वात हलका नाश्ता. मखाना हा आपल्या वडीलधाऱ्यांसाठी संध्याकाळचा सर्वात अनुकूल नाश्ता आहे. त्यात तेल आणि मीठ कमी असतं आणि ते लघवीचे प्रमाण वाढवत नाहीत. याचा अर्थ ते रात्री तुमच्या किडनीवर जास्त भार टाकत नाहीत. मखाना पचायलाही हलका असतो, ज्यामुळे झोपताना पोटाच्या खालच्या भागावर आणि मूत्राशयावर दाब कमी होतो. त्यात कॅल्शियम आणि वनस्पती आधारित प्रथिनं असतात, जे दोन्ही साठीनंतर ताकद आणि स्थिर झोप टिकवण्यासाठी आवश्यक आहेत. अनेक ज्येष्ठ नागरिक संध्याकाळी 6 वाजताच्या नाश्त्यासाठी मखाण्याला तुपात जिऱ्याची फोडणी देऊन हलके भाजून खातात. हा साधा पदार्थ तुमचं पोट हलकं ठेवतं आणि संध्याकाळ होताच तुमचं मन शांत ठेवतं. तुम्ही एक छोटी वाटी मखाना साधे किंवा हलके मसालेदार खाऊ शकता, पण नेहमी संध्याकाळी 7 वाजण्यापूर्वी. तिसरी गोष्ट आहे पिस्ता. मूत्रमार्गाला नैसर्गिकरित्या आराम देण्यासाठी फार उपयोगी. पिस्ता दिसायला रंगबिरंगी, आकर्षक आणि पोटॅशियमने समृद्ध असतो, जे तुमच्या मूत्रमार्गाच्या स्नायूंना आराम देण्यास मदत करतं. या छोट्याशा आरामाचा एक मोठा फायदा आहे, ते रात्रीच्या वेळी तुमच्या मूत्राशयाला तातडीचे खोटे संदेश पाठवण्यापासून प्रतिबंधित करतं. या व्यतिरिक्त पिस्ते नैसर्गिक दाहविरोधी गुणधर्म देतात, जे मूत्राशयाच्या आतील अस्तराला हलकी सूज किंवा जळजळ असल्यास विशेषतः उपयुक्त ठरतात. तथापि पिस्ते माफक प्रमाणामध्ये खावे. जास्त प्रमाणात खाल्ल्यास पोट फुगणं किंवा अतिरिक्त चरबीचं सेवन होऊ शकतं, ज्यामुळे झोपेमध्ये अडथळा येतो. शिफारस केलेले प्रमाण म्हणजे एक छोटी मूठभर किंवा सुमारे 28 ग्रॅम, जे दुपारी 4:30 ते 5च्या दरम्यान खावे. खारवलेले किंवा पाकिटात विकले जाणारे मसालेदार पिस्ते टाळावेत, त्यात सोडियमचं प्रमाण जास्त असतं.
पुढची ड्रायफ्रूट्स आहे जवस. हार्मोनल संतुलन आणि गाढ विश्रांतीसाठी जवस हे लहान तपकिरी बिया आहेत, ज्यांचा आश्चर्यकारकपणे शक्तिशाली परिणाम आहे, विशेषतः अशा वडीलधाऱ्यांसाठी ज्यांना जळजळ किंवा अपुऱ्या झोपेचा त्रास होतो. ते ओमेगा-3 फॅटी ॲसिडच्या सर्वोत्तम स्रोतांपैकी एक आहे, जे मूत्राशय आणि सांध्यांतील सूज हळुवारपणे कमी करतात. जवस शरीरातील मेलाटोनिन नैसर्गिक उत्पादनास देखील समर्थन देतात आणि हार्मोन शांत आणि अखंड झोपेसाठी जबाबदार असतो. जरी जवसाचा लघवीवर सौम्य परिणाम होत असला तरी संध्याकाळच्या सुरुवातीला घेतल्यास ते मूत्राशयाची लय नियंत्रित करण्यास मदत करतात. जवस खाण्याचा आदर्श मार्ग म्हणजे एक चमचा जवस भाजून घेणं, नंतर ते एका ग्लास कोमट दुधामध्ये मिसळणं आणि खिचडीवर शिंपडणं. हे संध्याकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान घ्यावं, जेणेकरून तुमच्या शरीराला झोपेपर्यंत पोषक तत्वे शोषून घेण्यासाठी आणि आराम करण्यासाठी वेळ मिळेल. पाचवी गोष्ट आहे तीळ. शरीराला उबदारपणा आणि मूत्राशयाला शांतता. तीळ पिढ्यानपिढ्या आपल्या पारंपरिक हिवाळी आहाराचा एक भाग राहिलेले आहेत. आयुर्वेदानुसार तीळ हे उष्ण प्रकृतीचे अन्न आहे, जे वातदोष संतुलित करतं आणि शरीराला स्थिर आणि शांत राहण्यास मदत करतं. या लहान बियांमध्ये निरोगी चरबी, कॅल्शियम आणि वनस्पती लिग्नन्स भरपूर प्रमाणामध्ये असतात, जे हार्मोनल संतुलन आणि मूत्राशयाला आराम देण्यास मदत करतात. रजोनिवृत्तीनंतर वारंवार लघवीचा त्रास होणाऱ्या महिलांसाठी तीळ विशेषतः उपयुक्त आहेत, कारण ते पचन आणि मूत्राशयाच्या भिंती दोन्हींना शांत करतात. तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर तिळाचा एक छोटा लाडू खाऊ शकता किंवा अर्धा चमचा तिळाची पेस्ट रात्री 7:30च्या सुमारास कोमट दुधामध्ये मिसळून घेऊ शकता. रात्री तीळ जड अन्न किंवा मिठाईसोबत खाणं टाळा, ते स्वतः किंवा हलक्या जेवणासोबत उत्तम काम करतात. यापैकी प्रत्येक सुकामेवा आणि बी तुमच्या वाढत्या वयाच्या शरीराला आधार देण्याचा एक अनोखा मार्ग आहे. शक्तिशाली औषधांद्वारे नव्हे, तर सौम्य दैनंदिन सवयींद्वारे योग्य वेळी योग्य सुकामेवा निवडून तुम्ही तुमच्या मूत्राशयाला शांत राहण्यास, तुमची झोप गाढ होण्यास आणि तुमची सकाळ हलकी फुलकी होण्यास मदत करतात. परंतु असेही काही सुकेमेवे आहेत जे तुम्ही टाळावेत. आता पाहूया असे 5 प्रकारचे सुकेमेवे. पहिला आहे शेंगदाणे. रात्रीच्या त्रासाचं एक सामान्य कारण. शेंगदाणे अनेकांना आवडतात, विशेषतः हिवाळ्याच्या संध्याकाळी चहासोबत किंवा साध्या कौटुंबिक गप्पांमध्ये. ते स्वस्त, पोट भरणारे आणि अनेकदा मीठ किंवा मसाल्यांसोबत भाजलेले असतात, ज्यामुळे ते आणखी मोहक वाटतात. पण साठीनंतर आपल्या शरीराची सहनशीलता बदलते, अगदी एकेकाळी निरुपद्रवी वाटणाऱ्या पदार्थांबद्दलही. शेंगदाण्यांमध्ये नैसर्गिकरित्या तेल आणि सोडियम जास्त असतं, ज्यामुळे ते पचायला जड होऊ शकतात आणि शरीरातील उष्णता वाढवू शकतात. वडीलधाऱ्यांसाठी या जडपणामुळे पोट फुगतं आणि मिठामुळे तहान वाढते, विशेषतः सूर्यास्तानंतर. याचा अर्थ तुम्हाला फक्त पाणी पिण्यासाठी आणि लघवीसाठी रात्री एकदा, दोनदा किंवा तीनदाही उठावं लागू शकतं. शेंगदाण्यांऐवजी तूप किंवा जिऱ्यात हलके भाजलेले मखाण्याची एक छोटी वाटी खाऊन बघा.
ते कुरकुरीत आणि उबदारपणा देतात, पण रात्री तुमच्या मूत्राशयावर किंवा किडनीवर कोणताही दबाव न टाकता. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे काजू. शांत झोपेमध्ये अडथळा आणणारी छुपी उष्णता. काजू चवीला मलाईदार आणि गोड असतात. अनेकदा काजू कतलीसारख्या मिठाईमध्ये किंवा सणांच्या भाज्यांमध्ये वापरले जातात, पण त्यांच्या मऊ पोतामागे एक महत्त्वाची गोष्ट दडलेली आहे. काजूमध्ये ऑक्सलेट नावाचे नैसर्गिक संयुग जास्त असते, जे मूत्राशयाला त्रास देऊ शकते आणि कालांतराने किडनी स्टोन तयार होण्यास प्रोत्साहन देऊ शकते. ज्या वडीलधाऱ्यांची पचनक्रिया मंदावली आहे किंवा किडनीच्या सौम्य समस्या आहेत त्यांच्यासाठी रात्री उशिरा खाल्लेले काजू मूत्राशयाची संवेदनशीलता वाढवू शकतात. काजू निसर्गतः उष्ण मानले जातात. आयुर्वेदानुसार ते पित्तदोष वाढवतात, ज्यामुळे झोपेमध्ये अडथळा येऊ शकतो. जर तुम्हाला रात्री गरम वाटत असेल किंवा घामाने जागे होत असाल तर काजू हे त्यामागील एक छुपं कारण असू शकतं. जर तुम्हाला संध्याकाळी काहीतरी मऊ आणि पौष्टिक खावेसं वाटत असेल तर त्याऐवजी पिकलेल्या पपईचा एक छोटासा तुकडा खा. ते पचन शांत करतं, शरीराला थंडावा देतं आणि झोपेच्या वेळी तुमच्या मूत्राशयाला त्रास देत नाही. तिसरी गोष्ट आहे अक्रोड. सकाळी आरोग्यदायी, पण झोपण्यापूर्वी नाही. अक्रोडला ब्रेन फूड म्हटलं जातं आणि ते योग्यही आहे. त्यात मेलाटोनिन असतं, जे झोपेला मदत करतं, पण त्यात असेही काही घटक आहेत जे मूत्राशयाला किंचित उत्तेजित करतात. संवेदनशील मूत्राशय असलेल्या किंवा वारंवार जागे होण्याची सवय असलेल्या वडीलधाऱ्यांसाठी ही उत्तेजना एक शांत अडथळा बनू शकते. बदाम किंवा पिस्त्यांप्रमाणे नाही, अक्रोड काही वडीलधाऱ्यांमध्ये गॅस निर्माण करतात, विशेषतः जेव्हा सूर्यास्तानंतर पचनक्रिया मंदावते. हा वायू पोटात जमा होतो आणि मूत्राशयावर सौम्य दाब निर्माण करतो. जरी त्यात लघवी कमी असली तरीसुद्धा तुमचे मूत्राशय फक्त अर्धे भरलेले असले तरी तुम्हाला लघवी करण्याची इच्छा होऊ शकते. जर तुम्हाला अक्रोड खायला आवडत असेल तर सकाळची वेळ सर्वोत्तम आहे, जेव्हा पचनक्रिया मजबूत असते आणि तुमचं शरीर अधिक सक्रिय असतं. संध्याकाळसाठी त्याऐवजी भिजवलेले बदाम खा, जे थंड, सौम्य आणि रात्रीच्या शांततेसाठी अधिक योग्य आहेत. चौथी गोष्ट आहे चिया सीड्स. नकळत फुगणाऱ्या लहान बिया. चिया सीड्स गेल्या काही वर्षांमध्ये खूपच लोकप्रिय पदार्थ आहे, अगदी आपल्या वडीलधाऱ्यांमध्येही त्यांच्या फायबर आणि ओमेगा-3 सामग्रीमुळे. पण अनेक वडीलधाऱ्यांना हे लक्षात येत नाही की चिया सीड्स मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शोषून घेतात आणि पोटामध्ये स्पंजसारखे फुगतात. जर त्या दुपारी 4 नंतर खाल्ल्या तर त्या फुगून मूत्राशयावर दाब टाकू शकतात, जरी तुम्ही जास्त पाणी प्यायले नाही तरी. ज्या वडीलधाऱ्यांना आधीच पोट फुगल्यासारखे वाटते किंवा वारंवार लघवीचा त्रास होतो त्यांच्यासाठी हा दाब शौचालयात जाण्याची खोटी इच्छा निर्माण करू शकतो. शिवाय त्यांच्यातील उच्च फायबरमुळे कधीकधी गॅस आणि पोटामध्ये मुरडा येऊ शकतो, विशेषतः जेव्हा संध्याकाळी पचनक्रिया मंदावते. चिया सीड्स वाईट नाहीत, त्या आरोग्यदायी आहेत, पण वेळेला महत्त्व आहे. जर तुम्हाला बियांचे फायदे हवे असतील तर रात्रीच्या जेवणापूर्वी हलके भाजलेले तीळ खा. ते शरीराला उबदार ठेवतात, मूत्राशयाला आधार देतात आणि रात्री उशिरा तुमच्या पोटामध्ये जडपणा निर्माण करत नाहीत.
पाचवी गोष्ट आहे खारवलेला मिक्स सुकामेवा. रात्री 2 वाजता तहानेने जागे करणारा पॅकेटमधील खारवलेला मिक्स सुकामेवा अनेक वडीलधाऱ्यांसाठी TV पाहताना, पुस्तक वाचताना किंवा रात्रीच्या गप्पा मारताना एक झटपट नाश्ता बनला आहे. पण मीठ, मसाला, तेल आणि जड प्रथिनांचे मिश्रण तेव्हा आदर्श नाही जेव्हा तुमचे शरीर आराम करण्याच्या तयारीत असतं. खारवलेला सुकामेवा तहान वाढवतो, ज्यामुळे जास्त द्रवपदार्थ प्यायले जातात आणि किडनीला विश्रांतीच्या वेळीही सक्रिय राहण्यास मदत करतात. रात्री तुमचे शरीर नैसर्गिकरित्या व्हॅसोप्रेसिन नावाचा हार्मोन तयार करते, जो लघवीचे उत्पादन कमी करण्यास मदत करतो. जास्त मीठ या हार्मोनमध्ये व्यत्यय आणू शकते, ज्यामुळे रात्री जास्त लघवी तयार होते. परिणामी तुमची झोप तुटते आणि तुमचं मन विश्रांती घेऊ इच्छित असेल तरी तुमचे मूत्राशय सतर्क राहते. खारवलेल्या मिक्स सुक्या मेव्याऐवजी संध्याकाळी 6 वाजण्यापूर्वी साधे बदाम आणि पिस्ते निवडा आणि सूर्यास्तानंतर जास्त खारट काहीही खाणं टाळा. आणि जर तुम्हाला रात्री उशिरा काही खावंसं वाटलंच तर चिमूटभर हळद घातलेला एक ग्लास कोमट दूध कोणत्याही कुरकुरीत मिश्रणापेक्षा शरीराला अधिक आराम देतं. जीवनशैलीतील काही महत्त्वाचे बदल, जसं की आपण ऋतूनुसार आपले कपडे बदलतो, त्याचप्रमाणे आपण वयानुसार आणि दिवसाच्या वेळेनुसार आपलं अन्न देखील बदललं पाहिजे. हे 5 प्रकारचे सुकेमेवे निरोगी दिसू शकतात, पण उशिरा खाल्ल्यास ते नकळतपणे अस्वस्थता निर्माण करतात, झोपेत अडथळा आणतात आणि तुमच्या किडनी आणि मूत्राशयावर दबाव टाकतात. संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये काय आणि केव्हा यात थोडा बदल करून तुम्हाला तुमच्या रात्री अधिक शांत, तुमचं शरीर शांत आणि तुमची सकाळ अधिक हलकी वाटू शकते. ज्येष्ठ नागरिकांसाठी संध्याकाळ ही केवळ शरीराला विश्रांती देण्याची वेळ नाही, तर त्याचा हळुवारपणे सन्मान करण्याचीही वेळ आहे. तुम्ही तुमचा दिवस बागेला पाणी घालण्यात, नातवंडांचा अभ्यास घेण्यात किंवा मग शांतपणे चहा आणि वर्तमानपत्रासोबत घालवायचा असेल. आणि जसजसा सूर्य मावळू लागतो तसतसे तुमचे शरीर शांतपणे विश्रांतीची तयारी करते. यावेळी तुम्ही काय खाता आणि केव्हा खाता यासारख्या अगदी लहान निवडीही पूर्वीपेक्षा अधिक महत्त्वाच्या ठरू लागतात. साठीनंतर सुकामेवा खाताना वेळेला प्रमाणा एवढंच महत्त्व द्या. डॉक्टर आणि आयुर्वेद तज्ज्ञ सारखेच सांगतात की सुकामेवा खाण्याची आदर्श वेळ ही संध्याकाळी 6 ते 7च्या आधी आहे. झोपण्याच्या वेळेच्या अगदी जवळ कधीही नाही, कारण सूर्यास्तानंतर शरीराची पचनक्रिया मंदावते आणि किडनी विश्रांतीच्या स्थितीमध्ये जाऊ लागते. तसंच टरबूज किंवा लिंबूवर्गीय रसाळ फळांसोबत सुकामेवा खाणं टाळा, विशेषतः संध्याकाळी. जेव्हा सुकामेवा जास्त पाणी असलेल्या पदार्थांसोबत मिसळला जातो तेव्हा ते पोटात फुगतात आणि मूत्राशयावरती दाब वाढवू शकतात. आणखी एक साधा नियम, कधीही रिकाम्या पोटी सुकामेवा खाऊ नका आणि दिवसातून एका मुठीपेक्षा जास्त खाऊ नका. साधारण 25 ते 30 ग्रॅम म्हणजे तुमच्या बंद मुठीच्या आकाराचे एक सुरक्षित प्रमाण आहे.
काही इतर महत्त्वाच्या सवयी. पहिली आहे आणि सर्वात प्रभावी सवय म्हणजे रात्रीचं जेवण लवकर करणं, शक्यतो संध्याकाळी 7 वाजण्यापूर्वी. अनेक घरांमध्ये कामामुळे, टीव्हीवरील मालिकांमुळे किंवा संध्याकाळच्या पूजेमुळे कुटुंबे उशिरा एकत्र येतात. पण 60नंतर तुमची पचनक्रिया मंदावते आणि खूप उशिरा जेवल्याने तुमच्या मूत्राशयावरती दाब येतो. दुसरी टिप्स म्हणजे रात्री 8 नंतर चहा, दूध किंवा कोणतेही द्रवपदार्थ टाळा. जरी एक ग्लास कोमट दूध आरामदायक वाटत असलं तरी ते झोपण्यापूर्वी तुमच्या शरीरामध्ये द्रवपदार्थ वाढवतं. जर तुमचा घसा कोरडा वाटत असेल तर फक्त काही घोट प्या, पण पूर्ण कप नाही. झोपण्यापूर्वी वेळेवर जाऊन येऊ या विचाराने लघवीला जाण्याची सवय देखील एक सापळा आहे. हे शहाणपणाचं वाटत असलं तरीसुद्धा ते तुमच्या मूत्राशयाला पूर्ण भरलेलं नसतानाही लवकर रिकामं होण्याची सवय लावते. आता तुमच्या झोपण्याच्या स्थितीबद्दल बोलूया. डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करा, कारण ही स्थिती तुमच्या मूत्राशयावरील दाब कमी करते आणि पचन सुधारते. मान सरळ ठेवण्यासाठी कमी उंचीची मऊ उशी वापरा. पाठीचा त्रास असल्यास गुडघ्यांमध्ये पातळ उशी ठेवा. हलके सुती कपडे घाला. हे मोठे बदल नाहीत, ही काळजीची छोटी कृती आहे, केवळ आरामासाठी नाही तर स्वाभिमानासाठी. कारण रात्री वारंवार जागं झाल्याने फक्त तुमची झोपच नाही तर तुमचा आत्मविश्वासही हळूहळू कमी होतो. तुम्ही अधिक चांगल्या गोष्टीसाठी पात्र आहात. तुम्हाला गाढ झोप मिळायला हवी, हसतमुखानं जागं व्हायला हवं आणि पुन्हा एकदा तुमच्या शरीरामध्ये स्थिर वाटायला हवं. आज आपण एका अशा गोष्टीवर चर्चा केली जी खूप लहान वाटते, फक्त काही प्रकारचे सुकेमेवे आणि संध्याकाळच्या काही सवयी. पण आता तुम्हाला माहीत आहे की या साध्या निवडी तुमच्या शांत झोपेमध्ये, तुमच्या आरामामध्ये आणि तुमच्या सकाळच्या ताजेपणामध्ये खूप मोठा फरक आणू शकतात. कधीकधी चांगलं आरोग्य मोठ्या औषधांमध्ये किंवा कठोर नियमांमध्ये नसतं. ते आरोग्य तुमच्या वृद्ध शरीराच्या शांत गरजा समजून घेण्यात आणि प्रेमाने प्रतिसाद देण्यात असतं. जर या व्हिडिओमधील काही तुमच्या हृदयाला गोष्टी स्पर्श करून गेल्या असतील किंवा मग तुम्हाला तुमच्या प्रवासाची आठवण करून दिली असेल तर मला तुमच्याकडून ऐकायला नक्की आवडेल. कृपया तुमचे विचार नक्की शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवरचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा मायबोली मराठी News या चॅनलकडून तुमचं खूप खूप धन्यवाद.